सुरेश आणि भावेश हे लहानपणापासूनचे एकमेकांचे अगदी घट्ट मित्र म्हणून सगळ्या शाळेमध्ये, गावामध्ये त्यांची ओळख होती आणि यांची मैत्री इतकी घट्ट होती की शाळेमध्ये दोघंही एकमेकांसोबत टिफिन शेअर करायचे, त्याचबरोबर आपलं दप्तर शेअर करायचे, अभ्यास शेअर करायचे. खूप चांगली मैत्री त्यांनी लहानपणापासून जपलेली होती. सुरेश आणि भावेश दोघेपही बी कॉमपर्यंत शिकलेले होते आणि बी कॉम झाल्यानंतर, आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नोकरी करावी लागेल या कारणासाठी म्हणून मग सुरेशने मुंबईची वाट पकडलेली आहे. सुरेश मुंबईमध्ये दाखल झाला. एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये सुरेशने कमी पगारावरती का होईना पण नोकरी सुरू केलेली आहे. काही वर्ष गेलेली आहेत. त्याच्यानंतर सुरेशचं लग्न रेखासोबत झालेलं आहे. त्याचबरोबर हा भावेश आहे, हा भावेशचं देखील लग्न झालेलं आहे. पण सुरेशने त्याची जी बायको आहे ही आपल्यासोबत मुंबईमध्ये तो घेऊन गेला आणि मुंबईमध्येच नोकरी करता करता त्याने एक छोटीशी room, one room kitchen flat विकत देखील घेतला आणि त्या ठिकाणी त्याने त्याचा संसार सुखाने सुरू केला. सुरेशची बायको रेखा दिसायला अत्यंत देखणी आणि तिच्या कपाळावरची केसांची बट अनेक लोकांना भुरळ घालत होती. त्याचबरोबर तिचा शरीराचा उभार आणि तिची साडी नेसण्याची जी पद्धत होती ही अनेक मंडळींना तिच्याकडे आकर्षित करून घेण्यासाठी कारणीभूत ठरत होती. सुरेश मात्र एक नॉर्मल मुलगा होता, दिसायला साधारणपणे सावळा मुलगा आणि त्याला मिळालेली अत्यंत सुंदर, अत्यंत रुबाबदार आणि देखणी बायको हे काहीसं विजोड कॉम्बिनेशन अनेक लोकांना वाटत होतं, अनेक लोकांना खटकत देखील होतं. दुसऱ्या बाजूला त्याचा जो मित्र आहे भावेश, हा अत्यंत रुबाबदार, अत्यंत देखणा तरुण होता. त्याच्या मानेवरती असणारे लांबलचक केस हे त्याला अत्यंत शोभून दिसत होते आणि त्याचं जे लग्न झालेलं होतं हे लग्न एका नॉर्मल तरुणीसोबत झालेलं होतं, जी दिसायला सर्वसामान्य होती, काळी सावळी दिसणारी मुलगी, लांब केसांची मुलगी आणि या दोघांचं देखील जे कॉम्बिनेशन होतं हे लोकांना खटकत होतं. कारण ज्या वेळेला असे जोडे एकमेकांच्या समोर येतात, एका एकमेकांच्या हातात हात घालून जेव्हा चालत असतात तेव्हा त्यांच्यावरती टीका टिप्पणी करणारे अनेक लोक आजूबाजूला असतात आणि त्यांच्यावरती काही वेळेला टीकेची झोड देखील उठत असते. असो, सुरेशने मात्र आपली नोकरी, आपला संसार सांभाळायला सुरुवात केलेली आहे. त्याने त्याच्या बायकोसोबत मुंबईमध्ये सुखाने संसार करायला सुरुवात केलेली होती आणि त्याची जी बायको आहे रेखा ही सुद्धा शिकलेली तरुणी असल्यामुळे मग तिने आपल्यासाठी एक नोकरी पकडलेली आहे. एका खाजगी कंपनीमध्ये तिने देखील काम सुरू केलं आहे आणि तिला देखील सुरेशच्या बरोबरीने पगार कमवायला सुरुवात केलेली आहे आणि दोघांचाही संसार आता पैसा बक्कळ येत असल्यामुळे बऱ्यापैकी सुखाने समाधानाने सुरू होता.
भावेशने मात्र त्याची जी बायको आहे या बायकोला आपल्या गावीच ठेवलेलं होतं. सुरेश आणि भावेश मुंबईमध्ये नोकरी करत असल्यामुळे सुरेश आपल्या मित्राला म्हणतो की माझ्या घरी शनिवार रविवारी कधीतरी जेवायला ये, कारण तशी पण तुझी फॅमिली गावी असते, तू रूम घेतलेला नाही आहेस, त्याच्यामुळे तुला जेव्हा वाटेल तेव्हा चहा पाण्याला, नाश्त्याला, जेवणासाठी तू येत जा. आणि भावेशने देखील त्याचं आमंत्रण स्वीकारलं आहे, कारण हे दोघेही बालपणीचे अत्यंत घट्ट मित्र होते. भावेश त्याच्या घरी गेला आहे, सुरेशच्या घरी गेला आहे, दरवाजाची बेल त्याने वाजवले. अत्यंत प्रसन्न चेहऱ्याने रेखाने त्याचं स्वागत केलं आहे. भावेश आतमध्ये गेलेला आहे, चहा पाणी झालेलं आहे आणि या तिघांनी मिळून मनसोक्त अशा गप्पा मारायला सुरुवात केलेली आहे. गप्पा मारता मारता संध्याकाळचे सहा कधी वाजले त्यांना कळलंच नाही. भावेश या दोघांचाही निरोप घेऊन आपल्या घरी निघून गेलाय. तिथून घरी गेल्यानंतर त्याच्या मनामध्ये असंख्य विचारत होते. त्याच्या मनामध्ये रेखाचं सौंदर्य ठासून भरलेलं होतं. कुठे आपली बायको काळी सावळी दिसणारी आणि कुठे रेखा वहिनी, हा विचार त्याच्या मनातून काही जात नव्हता. आणि मग त्याने काय केलंय, आपल्या मित्रासोबत चर्चा सुरू केली आहे आणि त्याला तसंही सुरेशने भावेशला आपल्या घरी केव्हाही येऊ शकतो याची परमिशन दिलेली होती. त्याच्यामुळे मग त्याने कधी चहाला कधी नाश्त्याला सुरेशच्या घरी येणं जाणं सुरू ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला सुरेश जो आहे हा सुरेश आपल्या बायकोच्या सौंदर्यावरती जळत होता, तिच्यावरती साशंक होत होता. त्याला असं अनेक वेळा वाटत होतं की आपली बायको आपल्यापेक्षा खूपच जास्त सुंदर दिसते, आपण एक ॲव्हरेज तरुण आहोत आणि आपली बायको जास्त सुंदर असल्यामुळे मग त्याच्या मनामध्ये एक प्रकारची भीती येत होती, साशंकता येत होती की असं असू शकेल की आपल्या बायकोचं कुठेतरी बाहेर अफेअर आहे किंवा जर का तिला कोणी प्रपोज केलं, आपल्यापेक्षा सुंदर दिसणारा तरुण जर का तिच्या आयुष्यामध्ये आला तर आपली सुंदर बायको आपल्या हातातून एक दिवस निसटून जाईल, असं त्याला सतत मनापासून वाटत होतं. पण रेखाच्या मनात मात्र या काहीच गोष्टी नव्हत्या. तिला आपला संसार आणि आपला नवरा या सगळ्या गोष्टींमध्ये ती रमलेली होती. पण आता तिच्या आयुष्यामध्ये भावेश आल्यामुळे भावेश हा अत्यंत रुबाबदार तरुण होता आणि सुरेश हा तिच्यावरती संशय घेतो हे रेखाला काही अंशी जाणवलेलं होतं. आणि दिवसेंदिवस मग तिचीसुद्धा चिडचिड होत होती, तिला या गोष्टी खटकत होत्या. अरे आपण इतका चांगला संसार करतो, आपल्या नवऱ्याला साथ देतो, आपल्या नवऱ्यासाठी नोकरी करतो, पैसे कमवून आणतो आणि आपला नवरा मात्र आपल्यावरती संशय घेतो, हे तिला कुठेतरी आवडत नव्हतं. पण आता भावेशची एंट्री या दोघांच्या आयुष्यामध्ये झालेली होती आणि दोघांची नजरानजर झाल्यापासून दोघेही एकमेकाला काही प्रमाणामध्ये आवडायला सुरुवात झालेली होती. भावेशला तर रेखा वहिनी खूपच आवडत होती. आता दुसऱ्या बाजूला रेखाच्या मनात सुद्धा भावेशने आपलं स्थान निर्माण केलेलं होतं. याचं कारण एकमेव होतं हा रुबाबदारपणा. आणि भावेश आहे हा समजूतदारपणे तिच्याशी बोलत होता, तिच्या अनेक अडचणी समजून घेत होता आणि तो तिला सांग समजवायचा की ती त्याचा जो मित्र आहे सुरेश हा थोडासा जेलस माणूस आहे आणि एक ना एक दिवस तो सुधारेल आणि तुम्ही काळजी करू नका, असं तो रेखाला धीर द्यायचा आणि रेखाला सुद्धा बरं वाटायचं. आणि हे सगळं होत असताना दोघांचे नंबर एक्सचेंज झालेले होते. सोशल मीडिया अकाउंटवरती ते एकमेकांसोबत बोलत होते आणि ज्या पद्धतीने भावेश तिला धीर द्यायचा, सहानुभूती द्यायचा, ह्या सगळी पद्धत रेखाला आवडायला लागलेली होती. त्याच्यामुळे मग दोघेही या कारणामुळे जवळ यायला लागलेले आहेत. आणि मग एक दिवस त्यांच्या घराच्या जवळून जातानाच भावेश रेखाच्या घरी गेला आहे, म्हणजे सुरेशच्याही घरी गेलेला आहे आणि त्याने दार ठोठावलं आहे. दाराच्या आतमध्ये गेला, आतमध्ये सुरेश नव्हता आणि दोघांनीही गप्पा मारायला सुरुवात केलेली आहे. आणि दोघांना हे कधीच कळलं नाही की एकमेकांच्या भावनिकदृष्ट्या हे कधी जवळ आले हे त्यांना कधीच कळलं नाही. थोड्या वेळाने एकाच कोचवरती बसून रेखाने भावेशच्या खांद्यावरती डोकं ठेवलं आणि गळागळाला रडायला लागली. तिच्या आयुष्यामध्ये असणारा त्रास तिने भावेशला सांगायला सुरुवात केली. भावेशने देखील आपला हात तिच्या खांद्यावरून तिच्या डोक्यावरून फिरवायला सुरुवात केलेली होती. आता हे सगळं रेखाला आवडायला लागलेलं होतं. तिने भावेशला घट्ट मिठी मारली आणि तिचा देहाचा सगळा उभार आता भावेशला परेशान करत होता. तो भावनेने त्रस्त झाला होता आणि त्याच्या मनामध्ये लैंगिक भावना आता उचंबळून आलेल्या होत्या. एकतर त्याला रेखा खूपच आवडत होती आणि तो त्याच्या बायकोपासून, बायको गावी असल्यामुळे तो बायकोपासून अलिप्त राहत असल्यामुळे मग त्याच्या ज्या लैंगिक भावना आहेत ह्या अत्यंत शिगेला पोचलेल्या आहेत. त्याने देखील तिला घट्ट जवळून घेतलेला आहे, तो तिला बेलगलेला आहे आणि ज्या बेडवरती ते दोघेही बसलेले होते त्याच बेडवरती ते झोपलेले आहेत. त्याने आपला हात रेखाच्या अंगाखांद्यावरून फिरवायला सुरुवात केलेली आहे आणि दोघेही केव्हा विवस्त्र झाले हे त्यांना कळलेलं नव्हतं. दोघांनीही एकमेकांच्या शरीराचा आस्वाद घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्यामध्ये घनघोर असे संबंध तयार झालेत. रेखा आणि भावेश यांच्यामध्ये झालेले संबंध आणि याच्यामुळे रेखा अत्यंत तृप्त झालेली आहे, समाधानी झालेली आहे. दोघांनीही एकमेकांच्या चेहऱ्यांवरून चुंबनाचा वर्षाव सुरू केला आहे आणि आता मात्र संध्याकाळी सुरेश येण्याची वेळ झालेली होती. त्याच्यामुळे भावेशने लगबगीने आपले कपडे घातलेत आणि चहाही देखील न घेता तो सुरेशच्या घरातून बाहेर पडला आहे. लगबगीने तो आपल्या घरी गेलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला रेखाच्या मनामध्ये अनेक विचार येत होते. तिला असं वाटत होतं की आपण चुकीचं केलेलं आहे, आपण काहीतरी चुकलो आहे. पण दुसऱ्या बाजूला मात्र ती स्वतःच्या मनाशी समजवत होती, आपला नवरा आपल्यावरती संशय घेतो. जर का आपला नवरा आपल्यावरती संशय घेत असेल, त्याला आपण कितीही सरी समजवलं तरी ते त्याला खरं वाटत नसेल, तर आपण आज जे केलं ते बरोबर केलं आहे, आपण आपल्या देहाची हौस पुरवली हे देखील बरोबर केलं आहे. आणि मग वरचेवर या दोघांमध्ये संबंध प्रस्थापित होत होते. आता मात्र सुरेशची पूर्ण खात्री झालेली होती की भावेश आणि रेखा यांच्यामध्ये काही ना काही संबंध सुरू झालेले आहेत असं त्याला वाटत होतं. आणि एक दिवस ऑफिसमध्ये असताना एक दिवशी सुरेशचं डोकं दुखत असल्यामुळे मग त्याने हाफडे रजा घेतलेली आहे आणि तो आपल्या तडक घरी आला आहे. घरात दाराची बेल त्याने वाजवले. रेखाने गाऊनवरती दरवाजा उघडला आणि बघते तर समोर सुरेश आहे. सुरेशला बघून तिची पाचावर धारण बसले. तिचं अंग घामाने तबतबलं आहे, कारण त्यांच्या घराच्या आतमध्ये भावेश होता. भावेश आणि रेखाचे संबंध सुरू असतानाच त्या ठिकाणी सुरेश त्यांच्या घरामध्ये आलेला होता. आता ही सगळी गोष्ट या तिघांसाठी देखील अत्यंत भयानक होती. सुरेशचा राग अत्यंत विकोपाला गेलाय. आपली बायको आपल्या पाठीमागे असं शेण खाते याचा त्याने विचारही केलेला नव्हता आणि आज त्याने तिला रंगेहात पकडलंय आणि त्याला असं वाटलंय की आपण आजपर्यंत जो बायकोवरती संशय घेत होतो हा अत्यंत खरा होता. आपल्याच पाठीमागे आपल्याच जवळच्या मित्राने आपल्या पाठीमागे खंजीर खुपसलेला आहे हे बघून त्याला अत्यंत रागाने बेभान झालेला आहे. आपल्या घरातला दांडका त्याने उचलला आहे आणि आपल्या बायकोच्या आणि मित्राच्या डोक्यामध्ये घातला आहे आणि भळभळा रक्त व्हायला लागलं आहे. दोघांचाही निर्घृणपणे खून केल्यानंतर मात्र जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तो गेला आहे आणि आपण जे काही केलं आहे त्याची त्याने कबुली दिलेली आहे. अत्यंत थंड डोक्याने जे काही घडलं ते पोलिसांना सांगतोय. पोलिसांनी देखील त्याला ताब्यात घेतलं आहे आणि हे दोन्ही मृतदेह त्यांनी पोस्टमॉर्टमला पाठवलेले आहेत. अत्यंत वाईट, अत्यंत गंभीर अशी घटना त्या भागामध्ये घडलेली होती. त्या बिल्डिंगमधले अनेक लोक या विचाराने त्रस्त झालेले होते, भयभीत झालेले होते की आपल्याच बिल्डिंगमध्ये जर का अशी घटना घडत असेल, दोन दोन खून होत असतील तर मात्र या सगळ्यांना ही गोष्ट मनस्ताप देणारी ठरलेली होती. लहान मुलांनी देखील घराबाहेर पडणं बंद केलेलं होतं आणि आता सुरेशवरती चार्जशीट दाखल करून गुन्हा दाखल करून मग त्याला तुरुंगवास झालेला आहे. सगळ्यांनी मित्र आणि कुत्र या दोन्ही गोष्टी आपल्या घराच्या बाहेर ठेवल्या पाहिजेत. मित्र किती जरी जवळचा असला तरी आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्याने त्या मित्राने देखील मर्यादेचा उंबरठा ओलांडला नाही पाहिजे. आपल्या घरातल्या स्त्रियांनी देखील आपले जे काही प्रश्न असतील ते आपले आपले सोडवले पाहिजेत. तिसऱ्या माणसाला जर का तुम्ही आपल्या घरातल्या गोष्टी सांगायला गेलात तर मग आपल्या घरात वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही. पण भेटणार आहोत नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.